vastushastra नुसार ही एक वस्तू घरात ईशान्य दिशेला ठेवल्यानं आर्थिक लाभ होऊ शकतो आणि पैसा आपल्याकडे खेळता राहू शकतो. कारण vastushastra नुसार ईशान्य दिशा हे घरातील सर्वात पवित्र स्थान मानलं जातं. ईशान्य दिशेला देवी देवतांची योग्य प्रकारे पूजा केली तर त्या व्यक्तीला शुभ फळ मिळू शकतात आणि सौभाग्यामध्येही वाढ होऊ शकते. अशा स्थितीत या दिशेला शंख ठेवण्याचे विशेष महत्त्व सांगण्यात आले. या दिशेला शंख ठेवण्याचे महत्त्व काय आहे? ईशान्य दिशेला शंख पूजा कशी करावी? शिवाय पूजेच्या वेळी शंख फुंकण्याचे फायदे काय आहेत? घराच्या मंदिरात शंख ठेवण्याचे काय फायदे आहेत? याचबरोबर संपत्ती आणि समृद्धीसाठी करायचे शंखाचे काही प्रभावी उपाय सुद्धा आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आतापर्यंत ऐंशी टक्के लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. ईशान्य कोपऱ्याला देवतांचं निवासस्थान मानलं जातं. या दिशेला पूजास्थानाची स्थापना केल्यानं देखील देवी देवतांचे आशीर्वाद प्राप्त होऊन जीवनात सुखशांती प्राप्त होऊ शकते. ही दिशा गुरुग्रहाशी संबंधित आहे, जो ज्ञान आणि बुद्धीचा कारक मानला जातो. ईशान्य कोपरा हा सकारात्मक ऊर्जेचा प्रवेशद्वार मानला गेलाय, त्यामुळे ही दिशा स्वच्छ ठेवणं अत्यंत आवश्यक मानलं गेलंय. त्याचबरोबर ईशान्य दिशेचा संबंध संपत्ती आणि समृद्धीशी देखील आहे. या दिशेनं तिजोरी ठेवल्यास आर्थिक स्थिती सुधारू शकते आणि ईशान्य दिशा ही पूजा आणि ध्यानासाठी सुद्धा सर्वात शुभ स्थान मानले गेले. आता ईशान्य कोपऱ्यामध्ये शंख ठेवण्याचे लाभ काय? तर ईशान्य कोपऱ्यामध्ये शंख ठेवणं हे शुभ मानलं जातं. मात्र शंख कधीही पाण्यानं भरलेला असावा आणि त्यात तुळशीची काही पानं ठेवावी. शंख हे देवी लक्ष्मी आणि भगवान श्री हरिविष्णूंचं प्रतीक मानलं जातं. ईशान्य कोपऱ्यामध्ये शंख ठेवल्यानं सकारात्मक ऊर्जा मिळू शकते आणि नकारात्मक ऊर्जा दूर होऊ शकते. यामुळे घरात आणि कामाच्या ठिकाणी शांतता शिवाय समृद्धीचं वातावरण निर्माण होऊ शकतं. याचबरोबर ईशान्येचा संबंध हा संपत्ती आणि समृद्धीशी आहे, त्यामुळे या दिशेला शंख ठेवल्यानं देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होऊ शकते. याचबरोबर ईशान्य दिशेला शंख फुंकल्यानं सुद्धा मानसिक तणाव दूर होऊ शकतात आणि मनाला शांती मिळू शकते. आता ईशान्य दिशेला शंखाची पूजा कशी करावी? तर सर्वप्रथम शंख पाण्यानं स्वच्छ करावा. त्यानंतर शंखात थोडं गंगाजल टाकावं आणि त्यात तुळशीची पानं टाकावी. त्यानंतर शंख थोडा वेळ झाकून ठेवावा. नंतर ईशान्य दिशेला एक स्टूल ठेवून त्यावर लाल कपडा अंथरावा. त्यावर शंख ठेवावा. शंखाचं तोंड पूर्वेकडे असावं. शंखाजवळ तुपाचा दिवा लावावा. तर अशा प्रकारे ईशान्य दिशेला शंखाची पूजा केली असता याच्या मदतीनं व्यक्तीला शुभ परिणाम मिळू शकतात. याचबरोबर घराच्या मंदिरात शंख ठेवण्याचे असंख्य फायदे आहेत, जे आपल्याला आध्यात्मिक, आयुर्वेदिक आणि vastushastra च्या दृष्टीनं मदत करू शकतात. अशा अनेक वस्तू देवघरात किंवा पूजेच्या ठिकाणी ठेवल्या जातात, ज्या मानवी जीवनात सकारात्मकता आणण्यास मदत करतात. देवघरात देखील वापरल्या जाणाऱ्या साहित्यांपैकी एक आहे ते म्हणजे शंख.
हिंदू धर्मात शंख हा कोणत्याही पूजेचा महत्त्वाचा भाग मानला जातो आणि पूजेच्या सुरुवातीलाच किंवा शेवटी शंख फुंकण्याची परंपरा आहे. आता देवघरामध्ये शंख ठेवण्याचे फायदे असंख्य आहेत आणि ज्योतिषशास्त्रानुसार तो शुभ मानला जातोच, तर वास्तुशास्त्रानुसारही अत्यंत शुभ मानला जातो. शंख हे उपासनेत वापरले जाणारे साधन आहे जे आपल्याला शांती, यश आणि समृद्धीकडे जाण्यास मदत करू शकते आणि आपलं जीवन सकारात्मकतेनं भरण्यासही मदत करू शकते. शंख हे केवळ आध्यात्मिक साधनेचं साधनच मानलं जात नाही, तर आपल्या जीवनात सकारात्मक दिशा दाखवण्यासही मदत करू शकतो. जेव्हा आपण पूजा सुरू करतो किंवा कोणतीही आध्यात्मिक कथा वाचतो तेव्हा शंखाचा आवाज पूजा यशस्वी होण्यास मदत करतो. याचबरोबर हिंदू धर्मात शंख हे ध्यान आणि आध्यात्मिक साधनेचं साधन मानलं जातं. शिवाय उपासनेमध्ये त्याचा वापर केल्यानं मनाला शांती मिळते आणि आत्म्याशी एकात्मतेची भावना मिळते. हे व्यक्तीला ध्यान करण्यास आणि आत्म्याला ईश्वराशी जोडण्यास मदत करते. आता पूजेच्या वेळी शंख फुंकण्याचे फायदे काय? तर पूजेच्या वेळी शंख फुंकल्यानं घरातील वातावरण शुद्ध होतं आणि त्याचा आवाज कोणतीही नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यास मदत करतो. असं मानलं जातं की शंख फुंकल्यानं शरीरातील सात चक्रांचं संतुलन राखण्यासही मदत होते आणि जेव्हा त्याचा आवाज कानात गुंजतो तेव्हा शरीराला ऊर्जा मिळते. याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार देवघरात शंख ठेवण्याचे फायदेही आहेत. देवघरात शंख ठेवल्यानं पूजेवर लक्ष केंद्रित होण्यास मदत मिळते आणि जेव्हा व्यक्ती पूजा करतो तेव्हा तो देवावर लक्ष केंद्रित करण्यास सक्षम होतो. घरातील पूजेच्या ठिकाणी शंख ठेवल्यानं घराचा कल वाढतो आणि सकारात्मक ऊर्जेलाही चालना मिळते. याचबरोबर वास्तूनुसार देवघरामध्ये शंख ठेवल्यानं शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्यही चांगलं राहतं आणि व्यक्ती नेहमी कोणत्याही कामासाठी प्रेरित आणि उत्साही राहतो. याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार घरात शंख ठेवल्यानं समृद्धी आणि यश मिळू शकतं. घरात शंख फुंकल्यानं समृद्धीचा आशीर्वाद मिळतो. शास्त्रानुसार शंखात देवता वास करतात असं म्हटलं जातं. भगवान वरुण शंखाच्या मध्यभागी, ब्रह्मा मागच्या बाजूला आणि देवी गंगा आणि देवी सरस्वती समोर उपस्थित असतात असं म्हणतात. धार्मिक विधी करताना सभोवतालचा परिसर शुद्ध करण्यासाठी शंखामध्ये ठेवलेलं पाणी शिंपडलं जातं. घराच्या मंदिरात शंख ठेवल्यानं कोणतीही सकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्यास मदत मिळू शकते. आता बऱ्याचदा असं घडतं की पैसे मिळवण्यासाठी खूप कष्ट केले जातात, खूप मेहनत केली जाते. आपल्या क्षमतेपेक्षा आपण जास्त काम करून सुद्धा मनानुसार पैसे कमवू शकत नाहीत किंवा पैसा घरात राहत नाही. आपण कमवतो त्यापेक्षा जास्त पैसे खर्च होतात आणि आपल्याला हवे असले तरीही आपण आर्थिक संकटातून बाहेर पडू शकत नाही. मग अशा वेळी शंखाचा प्रभावी उपाय केला जाऊ शकतो. हिंदू धर्मशास्त्रात शंख अत्यंत पवित्र मानला जातो. याशिवाय शंख देखील देवी लक्ष्मीशी संबंधित आहे, कारण शंखाची उत्पत्ती समुद्र मंथनादरम्यान झाली होती असंही मानलं जातं. त्याचबरोबर श्री या अक्षराचा संबंध सुद्धा माता लक्ष्मीशी आहे. माता लक्ष्मीचंही एक नाव श्री आहे. अशा स्थितीत आपल्या घरामध्ये, मंदिरामध्ये किंवा तिजोरीमध्ये असलेल्या शंखावर श्री लिहिल्यास देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होऊ शकते असं म्हणतात. आता घरात देवी लक्ष्मीचा वास असावा यासाठी शंखावर चंदन, कुंकू किंवा सिंदूर यांनी श्री लिहावं आणि नंतर तो घरामध्ये देवघरात किंवा तिजोरीमध्ये ठेवावा. त्याचबरोबर शंखावर चंदनानं श्री लिहिणं अधिक प्रभावी ठरू शकतं. तसंच श्री लिहिल्यानंतर देवी लक्ष्मीच्या मंत्राचा जप करणं सुद्धा उत्तम सिद्ध होऊ शकतं. यावेळी आई लक्ष्मीच्या बीज मंत्राचा जप करावा. मंत्र पुढील प्रमाणे: ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः. तर देवी लक्ष्मीच्या या बीज मंत्राचा जप आवर्जून करावा. याचबरोबर यावेळी कनकधारा स्तोत्राचं पठनही केलं जाऊ शकतं. आता हा उपाय कसा करावा तर सविस्तरपणे जाणून घेऊया. तर आता हा उपाय रोज केला जाऊ शकतो. रोज गंगाजलानं शंखाला स्नान करून त्यावर श्री लिहावं. त्यानंतर देवी लक्ष्मीच्या मंत्राचा जप करावा आणि मंत्राचा उच्चार केल्यानंतर शंख पुन्हा त्याच्या जागी ठेवावा. हा उपाय पूर्ण भक्तिभावानं केल्यास अनुभव नक्की येऊ शकतो असं म्हणतात. या उपायानं आपल्या आर्थिक समस्या दूर होऊन आपल्याला आर्थिक लाभही मिळू शकतो. तर आधी सांगितल्याप्रमाणे वास्तुशास्त्रानुसार आणि ज्योतिषशास्त्रानुसार सुद्धा ही एक वस्तू घरामध्ये ईशान्य दिशेला ठेवल्यानं आर्थिक लाभ होऊ शकतो, पैसा आपल्याकडे खेळता राहू शकतो. कारण हिंदू धर्मात शंख हा कोणत्याही पूजेचा महत्त्वाचा भाग मानला जातो आणि पूजेच्या सुरुवातीला किंवा शेवटी शंख फुंकण्याची परंपरा सुद्धा आहे. घराच्या मंदिरात म्हणजेच आपल्या देवघरामध्ये शंख ठेवण्याचे असंख्य फायदे आहेत, जे आपल्याला आध्यात्मिक, आयुर्वेदिक आणि वास्तुशास्त्रांच्या दृष्टीनं मदत करू शकतात. तर तुमच्याकडे सुद्धा शंख असेल तर हा उपाय नक्की करू शकता. यामुळे तुम्हाला पैशाची कधीच कमतरता भासणार नाही. तुम्ही सुद्धा शंखाचे असे उपाय केलेत का? कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmat bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.